केली. त्यांनी त्यांनी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवल्या. याच जुन्नर तालुक्याच्या मातीत शिवनेरी किल्ल्यावर उभ्या हिंदू समाजाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि शेकडो वर्षांची गुलामगिरी भगवान श्री तुकाराम महाराजांच्या वचनांचा आदर्श घेत एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ म्हणत मराठमोळ्या मातीतील हिंदू पोरांना एकत्रित करून भगवा ध्वज फडकवून दाखवला. आणि त्याच तुकाराम महाराजांच्या वचनांचा आदर्श घेत या जुन्नर तालुक्यातील एक वारकरी परिवार अर्थात डुकरे परिवार आणि त्या परिवारामध्ये जन्माला आलेले आमचे सहकारी हरिभक्तीपरायण माऊली शेठ डुकरे, हरिभक्तीपरायण एकनाथ शेठ डुकरे या दोनही भावंडांनी अत्यंत प्रतिकूलतेमधून फार खाच खळगे सोसत अनेक समस्यांना सामोरे जात एका व्यवसायाची सुरुवात केली. आणि इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या वचनाप्रमाणे छोटीशी सुरुवात केली, पण आज त्याचा वेल गगनाला भिडलाय. मी आणि सत्यशील दादा शेजारी शेजारी बसलेलो होतो. अनेक लोक वेगवेगळे मत मांडत होती. गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही असं काहींचं म्हणणं आहे, पण सत्यशील दादा माझ्या कानात कुजबुजले, काही पण हो पण गाव सोडायचं नाही. म्हणजे ही जननी जन्मभूमिश्च स्वर्गात. अतुल दादा या ना, सन्माननीय माजी आमदार अतुल दादा बेनके यांचं देखील शुभागमन होतंय. रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या आपल्या सगळ्या परिवाराच्या वतीनं सन्माननीय अतुल दादा बेनके यांचं सहर्ष स्वागत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी. माणसानं खूप उंच भरारी घेतलीच पाहिजे, पण या दादा जय बस. पण ती भरारी घेत असताना खोप्याचा विसर पडला नाही पाहिजे आणि या डुकरे परिवाराला त्या खोप्याचा विसर नाही पडला. एवढी सगळी प्रगती करत असताना सुद्धा दादा सत्यशील दादा हा व्यवसाय त्यांना पुणे मुंबईत पण चालू करता आला असता, एवढं मोठं दालन, पण त्यांनी मायभूमीशी प्रामाणिकता दाखवली, मायभूमीशी निष्ठा दाखवली आणि नारायणगावमध्ये पंचावन्न हजार स्क्वेअर फूट मध्ये हा भव्य असं वस्त्र दालन इथे उभं केलं, हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानास्पद आहे. नाहीतर आज प्रगती केल्यानंतर काही परदेशात निघून चालले, काही मुंबई पुण्यात निघून चालले, पण आपलं गाव म्हणून आपल्या भागाचा देखील विकास झाला पाहिजे. मला शंभर टक्के माहिती आहे, हेच एवढं मोठं वस्त्र दालन जर पुण्या मुंबई सारख्या शहरांच्या ठिकाणी असतं तर नफा मोठा झाला असता. पण आज नारायणगावमध्ये माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये व्यवसाय सुरू करायचा या भावनेतून डुकरे परिवाराने तालुक्याला जे प्राधान्य दिलं त्यामुळं इथल्या बांधवांच्या अंतःकरणामध्ये या डुकरे परिवाराबद्दल एक अभिमान निर्माण झाला. आणि वारकरी संस्कार आहे या घराण्यामध्ये. माझ्या वडिलांची मिराशिका देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा. त्यामुळं मला सांगितलं की येणाऱ्या ग्राहकाला रामकृष्ण हरी म्हणतात. कोणी का असाना त्याला दुकानात गेल्यावर रामकृष्ण हरी म्हणणंच आहे. आणि आपण सवय लावली पाहिजे. अनेक आज आज आपल्याकडे काय समस्या सुरू झाल्या, आपल्या सगळ्यांच्या तक्रारी आहे की आम्ही उद्योग व्यवसायात कमी पडतोय, आम्ही नोकरदारीमध्ये कमी पडतोय, आम्ही भाषा संवर्धनामध्ये कमी पडतोय, आम्ही संस्कृती रक्षणामध्ये कमी पडतोय. काय कमी पडायला कारण काय? आपण कमी पडतोय याला सर्व सर्वात महत्वाचं कारण आपण स्वतः आहे. आपण समोरच्या सोबत जर मराठी भाषेमध्ये बोललो तर तो मराठीत बोलतो, पण आपणच इंग्रजी हिंदीमध्ये सुरुवात करतो. आपण जर समोरच्याला मला व्यवसाय करायचा या भावनेतून पुढे आलो, आज दादा अतुल दादा आपल्याला सगळ्यांना यावर काम करावं लागणार आहे. हॉटेलला कंपन्यांमध्ये नावं देवांचे असतं, तो रामाचं नाव असतं, कृष्णाचं नाव असतं, महाराज लोकांचे नाव असतात. आणि आज गेल्यानंतर स्टाफ जर चेक केला तर बर बहुतांशी स्टाफ हा परधर्मीय असतो. आम्ही जेव्हा त्या मालकाला जाऊन भेटतो, अरे तुझ्या दुकानाला एवढं मोठं देवाचं नाव दिलं, मग कर्मचारी वर्गाला थोडं हिंदूंना प्राधान्य द्यायला पाहिजे होतं. त्या मालकाची तक्रार अशी असते की बापू आपली लोक काम करायला नको म्हणताय, आपली पोरं काम करताना टिकत नाही आणि म्हणून आम्हाला नाईलाज असतो व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतात. माझी माझी सगळ्या आपल्या तरुण भावंडांना विनंती आहे, आज हा उद्घाटन सोहळा आम्ही रिकाम टेकडे म्हणून इथे येऊन नाही बसलेलो, इथून काहीतरी शिकून जायचं, इथून काहीतरी आदर्श घ्यायचा आहे की एक सामान्य डुकरे परिवार जर इतका उच्च पदावर जाऊ शकतो, एवढं मोठं काम उभं करू शकतो, एवढा मोठा व्यवसाय उभा करू शकतो, तर आपण सुद्धा त्यातून आदर्श घेऊन चांगल्या पद्धतीचा उद्योग, व्यवसाय, नोकरी आपल्या पोरांनी केली पाहिजे ना. कामच काम जर आपली पोरं नकोच म्हणत असतील करायला, जमीन विकून मिळालेली संपत्ती फार काळ टिकत नाही, कष्टातून उभं केलेलं साम्राज्य पिढ्यानुपिढ्या टिकतं. आणि तो आदर्श डुकरे परिवारानं घालून दिला. मला जेव्हा समजलं रामकृष्ण हरी नावानं दुकानाचं उद्घाटन होतंय, आमचे काचळे महाराज म्हटले, मी म्हटलं येतो.